काय बिघडत नाही.
आणलं फुगं तुम्ही द्या तर.
येऊ द्या साहेब, येऊ द्या. लाओ बैला लाओ.
जाऊ द्या.
दादा, हान चक्कर वरने एक. पाळी पेरणीला झाली सुरुवात तात्या. पाऊस पडला, पाऊस कसा झाला तुमच्याकडे?
जोरात जोरात झाला आमच्याकडे पाऊस.
एक नंबर.
एक नंबर.
पाणी पाणी झालं का नाही?
एक नंबर पाणी झाले.
हा.
हा.
शेतात आता तुमचं काय कडवळ केलं, हिरवं गार दिसायला कडवळ.
कडवळा खाली पेरल्या तुरी.
मसरे किती येतात त्या?
10-15 आहे ती.
होय.
होय.
आयला मग तुम्ही कोंडीत सावकार आहो काय?
ए नाही, सावकार नाही रे, तुझ्या आईचा तुला कोण देईल? गरीब माणूस आहे, करून ए नाही, करून खातोय मी.
हो बाबा, सावकार नाहीत का कोंडीतले? ए काय करू, मसरे किती आहेत तुमचे?
मसर ते पोराचे ते वाटण्या झाले.
ए असं लबाड बोलला तात्या.
ए, नाही, माझ्या नाही.
घरचे मालक कारभार आहे ते.
नाही, नाही.
तात्या, खरं का सांगा?
नाही, बरोबर आहे, खरं आहे गोष्ट.
हा? कारभार यांच्या हातात आहे सगळा आणि पोरानं वाटण्या करून घेतल्या आणि हे केलं म्हणते ते.
हा, होय.
नाही, नाही,
ए, असं नाही, नाही.
सावकारात हा किस्सा झाडला हो का, हे आमच्या तात्याचा किस्सा जर झाडला ना, हो का, किती पैसे निघतील बाबा बंडलच्या बंडल.
वाटून
किती बी निघते तर.
दाखवाय तात्या, किस्सा झाडा बघू.
हा, काय नाही रे.
का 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 वर्ण वर्ण दाखवू नका, आत दाखवा खरं खरं.
पुढे द्या ना पाहुणं तुमच्या.
पुढे पाहुण्या कुठे पुढे मागा लागलेत बघा. हा?
वसनं काढून काढून बेजार झालो.
हा.
काय करावं?
हा.
हे आम्हाला फक्त हे काय लय गरिबी असल्यामुळे समजे अडचण पडायला लागली. शेतकऱ्याला काही चान्स नाही.
मग काय करावं मग?
काय करावं म्हणजे आम्हाला काय तर मदत करावी शेतकऱ्याला, काय तर करावं की नाही?
होय की, बरोबर आहे की.
हा, मग काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी?
बियाला पैसे नाही, बिया दुकानदार.
ब्याला पैसे नाहीत की कशाला पैसे नाहीत?
ब्याला पैसे नाही तर मग ह्या सावकार कुठे घ्या गे.
हा मग. अरे काय सावकार, सावकार काय फुकट देणार आहे का?
हा, सावकार.
व्याज घेतोय.
10 रुपये टक्क्याने व्याज घेणार.
ए, या
10 रुपये टक्क्याने व्याज घेणार आणि आम्ही काय घालावी गरिबांना? हा, कुठलं द्यायचं पैसे यांना आम्ही?
हा.
कुठलं द्यायचं पैसे?
सावकार लुटा लागले ते का नाही?
हा मग काय करायचं आम्हाला?
बैल
ए, लगा, ए, बंद कर रे. त्याच्या आईला तू तुझ्या गावात पाठवते.
ए! ए? नाही, खरं शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे सरकार.
हा.
कमीत कमी ह्या वर्षी तर तात्या कांद्याला ही मिरगाला काय आपलं खरीपाला ही भाव लागला पाहिजे का नाही? तुमची काय अपेक्षा आहे? किती पर्यंत द्यायला पाहिजे?
3000च्या पुढे तर भाव जायला पाहिजे.
फिक्स ठेवा.
नियमान, हा.
भले 5 ना देऊ द्या.
हा, 5 हात तुझ्या गांडीत घालून तेवढे 3000 तर आम्हाला मिळावं.
ए नाही नाही. 3000 तर आपल्याला आणि
मिळावं.
काय शेतकऱ्याचं काय मदतच नाही.
हा हा हा.
एक तर उत्पन्न नाही.
बरोबर.
शेतकरी काय करू शकणार?
होय.
हा?
तर पाऊस नसते वेळेवर, ह्या वर्षी जरा वेळेवर झालाय.
हा.
वेळेवर पाऊस झालाय. आता काय तर बी भरण आणावं म्हणलं तर पाऊस नाही.
त्या दुकानदार हजाराचा माल 4000 म्हणाल.
बी भरायला आम्हाला पैसे नाहीत.
हो, पण ती खतवाली काय भाव घ्यायला लागली ती खत आता बी बियाण्याचे?
अहो, बी बियाण्याची 2100 रुपयाला 1 किलो बी आहे.
कांद्याचं?
हा.
तात्या, मग कांद्याचं 2100 रुपये बी घातल्यावर पुन्हा लागवड, त्याला काय फवारण्या, औषध, खतं, पाणी कुठलं कुठं जातो?
लांब जात.
हा, मग याचा विचार करते का नाही सरकार काय?
काय सरकार करते आता खरं.
आता बघा, ही बैल बारदाना इथं ठेवला, इथं पाळी पेरणी चालू आहे. ह्या शेतकऱ्याला 1500 रुपयाला एक काय दिवस भरायचा ना?
हा, दिवसभर राबावं लागतं.
नुसती पाळी मारायची आहे आणि पेरणीचं पुन्हा वेगळं अजून.
हा, वेगळं. दिवसाला 1500.
म्हणजे दिवसाला 1500 रुपये, म्हणजे एवढ्याला 2 दिवस तर जातंय पेराचं आणि पाळी मारायचं म्हणलं तर 3000 रुपये ह्यातच गेले.
हा हा, 3000 गेले आणि होते ते 2000.
<laughs> पुन्हा त्याला खुरपण वेगळं आलं,
काय करावं त्या शेतकऱ्यानं?
हा
सगळ्या गोष्टी वेगळ्या आल्या. काय मेहनत लागत नाही, मेहनत काय लागत नाही हो.
खातं मुत घालायची, करायची, मेहनत करायची, ती काय परवडतंय?
तर मित्रांनो, आज शेतामध्ये बघा अशा प्रकारे हे आमचे ताते आहेत बघा, हे आमचे चुलते आहेत. हे आपले चुलते जरी असले तर आपल्याला एक मित्रासारखे असते बरं का. आपण हसून खेळून गप्पा गोष्टी यांच्या एक नंबर असं आपण बोलत असतो यांच्याशी.
हा
आम्ही वारीला पण मिळून जातो. आणि हे आहेत बघा, हे आमचे मामा बघा, हा म्हणतो आम्ही यांना.
हा,
तर ह्यांची इथं पवार, हनुमंत पवार आमचे मामा आहेत, सख्खे मामा ते.
पवार.
तर इथं त्यांचे बैल आहेत बघा, बैल बारदाना देखील आमच्या शेतात चालू आहे, पेरायला चालू आहे. ही अशा प्रकारे आमचं शेत आहे. आता ही एवढं पेराला 1,500-2,000 रुपये खर्च आहे मित्रांनो. तर त्यांची व्यथा तरी मांडली भाव लागला पाहिजे कांद्याला हे वगैरे. तर तात्याची खरंच इच्छा पूर्ण व्हावी. कमीत कमी सरकारने 5,000 एकदम कशी पेहराव मिळून बसतोय, मिळून पितो नाही बरं का, खातो,
हा, पितो नाही.
पितो नाही, तुम्ही म्हणताल मिळून पितो, तशा गोष्टी नाही आपल्याकडे.
नाही नाही, कधी तर पितो.
तर काय, तर अशा प्रकारे हे आमचं सगळं शेतातलं वातावरण आहे. आम्ही सध्या पेरायला लागलो, शेतात आलो. शेतात मस्त आमच्या सोलापूरमध्ये कोंडे गावामध्ये मित्रांनो एक नंबर असा फर्स्ट क्लास पाऊस झालेला आहे. सगळीकडे पाणी पाणी झालं आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या सुखावलेला आहे. तर शेतकऱ्याला दिवस हे चांगले येतील अशी एक अपेक्षा आहे.
बी बेरा.
कारण कमीत कमी आमच्या गावाकडे म्हणजे सोलापूरमध्ये तर जूनमध्ये कधी पाऊस पडत नव्हता. सुरुवातीला मिरुग वगैरे नक्षत्र बरीच निघून जायची, परंतु पाऊस कधी वेळेवर पडत नव्हता. परंतु ह्या वर्षी मात्र वेळेवर पडला आणि काहीतरी सुखी समाधानी शेतकरी होईल अशी एक अपेक्षा आहे. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.
आता हे पाठवते बस समधीकडे.
मग बरोबर.